नमस्कार मित्रांनो, पहिलं स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्य सरकारने एक मुख्यमंत्री वयोश्री योजना म्हणून ज्या मित्रांनो काढण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत ज्यांचं वय पासष्ट किंवा पासष्टपेक्षा जास्त आहे अशा लोकांसाठी ज्या मित्रांनो तीन हजार रुपये देण्याचं ज्या मित्रांनो ठरवलं आहे. आता त्याबद्दलचा जी आर ज्या मित्रांनो आलेला आहे, त्या जी आरमध्ये संपूर्णपणे माहिती दिलेली आहे. कशी आहे ही योजना, तीन हजार रुपये कोणाला मिळणार, पात्रता काय, कागदपत्रे काय लागणार, या सर्व प्रकारच्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या मित्रांनो जाणून घेणार आहोत.
राज्यातील पासष्ट वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परतत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मनस मनस्वास्थ्य केंद्र, योग उपचार केंद्र इत्यादीद्वारे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यात ज्या मित्रांनो मान्यता देण्यात आलेली आहे. सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची एकूण लोकसंख्या अकरा पॉईंट चोवीस कोटी इतकी आहे. त्यापैकी सध्या स्थितीत पासष्ट वर्ष व त्यावरील अंदाजित एकूण दहा ते बारा टक्के ज्येष्ठ नागरिक म्हणजे थोडक्यात दीड कोटी इतके आहेत. त्यापैकी मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिकांना कोणत्या ना कोणत्या अपंगत्वाचा सामना करावा लागतो. सदर बाब विचारात घेऊन केंद्र शासनाने दारिद्र्य रेषेखालील संबंधित दिव्यांग दुर्बलग्रस्त ज्येष्ठ नागरिकांसाठी शारीरिक अक्षमतेनुसार सहाय्य साधने, उपकरणे पुरवण्याची वयोश्री योजना सुरू केली आहे. त्यानुसार अशा ज्येष्ठ नागरिकांना सक्रिय जीवनात आणण्यासाठी आणि गतिशीलता, सप्रेशन आणि मोकळेपणा जीवन जगता यावे यासाठी उपक्रमे प्रदान करून त्यांचे मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादी त्यांच्या मानसिक स्थिती, कौटुंबिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी वयोमानानुसार अनुकूल समाज निर्माण करण्यासाठी केंद्र पुरस्कृत योजनेच्या धर्तीवर राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्याची ज्या मित्रांनो विचाराधीन आहे. म्हणजे थोडक्यात आपल्या सगळ्यांना माहीत असेल की ज्यावेळी ज्येष्ठ नागरिक म्हणजे पासष्ट वय झाल्यानंतर बऱ्याचशा लोकांना असं होतं की थोडंसं दिसायला कमी येतं किंवा अशक्तपणा येत असतो, चालण्यामध्ये ज्या मित्रांनो अडचण येत असते. मग ज्या मित्रांनो भरपूर प्रमाणात ज्या मित्रांनो त्या लोकांना अडचण येत असते त्यांच्यासाठी म्हणजे थोडक्यात त्या लोकांसाठी त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये यासाठी ज्या मित्रांनो जे काही गोष्टी आहेत त्या खरेदी करण्यासाठी ज्या मित्रांनो तीन हजार रुपये ज्या मित्रांनो मुख्यमंत्री वयोश्री योजनेतून ज्या मित्रांनो मिळणार आहेत. राज्यातील पासष्ट वर्षे व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी त्यांना वयोपरत्माने येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्याकरता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्राद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी प्रबोधन व प्रशिक्षणाकरिता एक वेळ रक्कम तीन हजार रुपये पात्र लाभार्थ्यांच्या बँकेत वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात थेट लाभ वितरण प्रणालीद्वारे लाभ देण्यात येणार आहे.
म्हणजे ज्या मित्रांनो बघू शकता डायरेक्ट ज्या मित्रांनो आधार संलग्न हे बँकेत ज्या मित्रांनो पैसे येणार आहेत आणि जे काही त्यांना साधने किंवा उपकरणे लागणार आहेत त्या त्याच्यासाठी ज्या मित्रांनो तीन हजार रुपये त्यांच्या थेट बँकेत जाणार आहेत. तर आता थोडक्यात ह्याच्यामध्ये ज्या मित्रांनो कुठली उपकरणे आणि साधने ज्या मित्रांनो ह्याच्यासाठी हे आहेत बघू शकता तुम्ही. सदर योजनेअंतर्गत पात्र वृद्ध लाभार्थ्यांना त्यांच्या शारीरिक असमर्थता दुर्बलतेनुसार सहाय्यभूत साधने उपकरणं खरेदी करताना येतील. उदाहरणार्थ चष्मा, श्रवणयंत्र, tripod stick, wheelchair, folding walker, commode खुर्ची, knee brace, lumbar plate, cervical collar अशा प्रकारचे ज्या मित्रांनो हे साधने आणि उपकरणं आहेत. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आता डायरेक्ट मी जे आहे मित्रांनो थोडक्यात ह्याला कागदपत्र काय काय लागणार आहेत आणि याची पात्रता कशी आहे हे आपण जाणून घेऊया. तर लाभार्थ्यांच्या पात्रतेचे निकष. सदर योजनेअंतर्गत लाभार्थी व्यक्ती राज्यातील जेष्ठ नागरिक तीस एकतीस बारा दोन हजार तेवीसपर्यंत त्यांचे वय पासष्ट पूर्ण असतील असे नागरिक पात्र समजण्यात येतील. ज्या व्यक्तींचे वय पासष्ट वर्षाहून त्याहून अधिक आहे त्या व्यक्तींकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे किंवा आधार कार्डसाठी अर्ज केलेला असावा. आधार नोंदणीची पावती असणे आवश्यक आहे. जर लाभार्थ्याकडे आधार कार्ड नसेल, स्वतंत्र ओळख दस्तऐवज असतील तर तो ओळख पटविण्यात स्वीकार्य आहे. लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरण प्रमाणपत्र किंवा B P L ration card किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रमाअंतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धपार निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत किंवा राज्य केंद्रशासित सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्तीचे मिळाल्याचा पुरावा सादर करू शकतो. उत्पन्न मर्यादा वार्षिक ज्या मित्रांनो दोन लाखाच्या आत असणं गरजेचं आहे. सदर व्यक्तीने मागील तीन वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमासहित कोणत्याही सहकारी स्रोताकडून तेच उपकरण विनामूल्य प्राप्त केलेले नसावे. पात्र लाभार्थ्यांच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात तीन हजार रुपये ज्या मित्रांनो वितरण प्रणालीद्वारे वितरित झाल्यावर सदर योजनेअंतर्गत विहित केलेल्या उपकरणे खरेदी केल्याचे तसेच मनस्वास्थ्य केंद्राकडे प्रशिक्षण घेतल्याचे प्रमाणपत्र तीस दिवसाच्या आत संबंधित सहाय्यक आयुक्त समाज कल्याण समाज कल्याण यांच्याकडून प्रमाणित करून संबंधित केंद्रीय सामाजिक संस्थेमार्फत विकसित पोर्टलवर तीस दिवसाच्या आत अपलोड करणे आवश्यक आहे. निवड निश्चित केलेल्या जिल्ह्यात लाभार्थ्यांची संख्येपैकी तीस टक्के महिला असतील. आता ह्या योजनेसाठी ज्या मित्रांनो कागदपत्र कोणकोणते लागणार आहेत तर आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, स्वयंघोषणापत्र, शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेली अन्य कागदपत्रे. तर ही का कागदपत्रे ज्या मित्रांनो ह्याच्यावरती लागणार आहेत. तर मित्रांनो हे अशा प्रकारची माहिती आहे. तीन हजार रुपये ज्यांचं वय पासष्टपेक्षा जास्त आहे त्यांना साधने किंवा उपकरणे खरेदी करण्यासाठी ज्या मित्रांनो राज्य सरकारकडून तीन हजार रुपये ज्या मित्रांनो मिळणार आहेत. तर मित्रांनो ही अशा प्रकारची माहिती आहे. तुम्हाला जर पूर्ण जी आर वाचायचं असेल तर मी खाली कमेंटमध्ये किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी ह्याची लिंक देतो, तिथून तुम्ही ज्या मित्रांनो ते डाउनलोड करून पूर्ण जी आर वाचू शकता. तर मित्रांनो ही अशा प्रकारची माहिती होती. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.